नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
गणेशोत्सवाच्या वर्गणीच्या माध्यमातून जत शहरातील गुंडांनी जो काही नंगानाच सुरू केला आहे आणि त्यामुळं जत शहरातील एक चांगली परंपरा आणि गणेशोत्सवासारख्या एका पवित्र सणाला गालबोट लावण्याचा प्रयत्न काही मंडळींनी सुरू केला आहे आणि त्याच्या विरोधात या सर्व गुंडगिरी, दहशतवाद आणि खंडणीच्या विरोधात जत शहरातील व्यापाऱ्यांनी या दहशतवादाच्या विरोधात जे आक्रमक पाऊल घेतलं, संपूर्ण जत शहर बंद ठेवून शहरातून मोर्चा काढला, तर या सर्व आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. विशेष म्हणजे बाजार समितीचे माजी सभापती आणि जत शहराचे कुटुंबप्रमुख सुरेशराव शिंदे सरकार यांनी आपला पाठिंबा दिला आणि जत शहरातील गुंडगिरीच्या विरोधात त्यांनी ठामपणे आवाज उठवलेला आहे. जत शहरातील पोलीस ठाणे त्याचबरोबर नगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या निष्क्रियतेवरही सरकार यांनी जोरदार टीका केली आहे आणि कोणीही जत शहरात कोणत्याही उत्सवाच्या नावावरती दहशत निर्माण करत असेल, खंडणी वसूल करत असेल, गुंडगिरीची भाषा जर बोलत असेल तर अशा प्रवृत्तींना वेळीच ठेचण्याचा इशारा सुरेशराव शिंदे सरकार यांनी दिला. जत व्यापाऱ्यांनी जे आंदोलन सुरू केलेलं होतं, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष किरण बेजरगी, त्याचबरोबर सुभाष गोबी मालक, अर्जुन सौदे, जाधव मामा यांच्यासह व्यापारपेठेतील अनेक प्रमुख व्यापारी या सर्व आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. काही राजकीय नेत्यांनी आणि संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. जत शहरात गणेश उत्सवाची खूप जुनी परंपरा आहे आणि या परंपरेला गालबोट लावणारी काही मंडळी आणि काही मंडळं जत शहरात निर्माण होत आहे आणि त्यांनी सुरू केलेला हा दहशतवाद थांबवण्याची सर्वांनी प्रतिज्ञा केली आहे. पाहूया सुरेश शिंदे सरकार काय म्हणाले.
वसुलीच्या निमित्तानं व्यापाऱ्यांनी आज जत बंद केलेलं आहे. ही अतिशय वस्तुस्थिती खरी आहे. मी मार्केट कमिटीचा माजी सभापती, 13 वर्षे कोर्टात होतो, परंतु आज व्यापाऱ्यांची परिस्थिती अशी आहे, 1 टक्क्यावरती व्यापारी व्यवसाय करतायत. आज 1000 रुपयेचा माल विकला तर खचून त्यांना 10-15 रुपये मिळत आहेत आणि कुणी यायचं, पावती टाकायचं, 5,000 दे, 10,000 दे, 25,000 दे, ही जी दडपशाही चालू आहे ही कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. इथे पोलीस काय करतायत?
पोलिसांची जबाबदारी आहे, जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. व्यापाऱ्यांना देखील श्रद्धा आहे, पावती दिल्यानंतर त्यांना जे योग्य वाटेल, त्यांच्या महिन्याला 25,000 इन्कम येत नाही आणि तुम्ही जर 25,000ची पावती टाकायला आला तर हे अतिशय वाईट आहे यांना. हे बरोबर नाही, हे कुठेतरी मोडून काढायला पाहिजे. जे हद्दपारीचे गुन्हेगार आहेत त्यांचे राजरोसपणे सगळ्या चौका चौकात फोटो लागत आहेत. हे शो काय करतोय आणि पोलीस काय करते? पोलिसाची जबाबदारी आहे या शहरात दहशत वाढवायचं काम जे इथे हे गुंड चाललं आहेत की कुठंतरी मोडून काढायचं काम आम्ही स्वतः हातात आम्ही घेणार आहे आणि ते निश्चितपणानं आम्ही करू. आम्ही तुमच्या सर्व व्यापाऱ्याच्या पाठीशी आहोत. अशी कुठली एखादी घटना घडली आम्हाला अण्णांना केव्हाही फोन करा, 5 मिनिटात आम्ही तुमच्या दारात येऊन उभा राहू. सगळीच गणेश मंडळ का असे पैसे मागत नाहीत. नियमान जे ज्याचं उत्पन्न रोज रोज 1000 रुपये आहे आणि 1000 रुपये असताना तुम्ही जर 10,000 रुपये मागाल तर त्यांनी द्यायचं कुठनं? हे असले धंदे अजिबात चालणार नाही. या पुढच्या काळात नुसतंच गणेश उत्सव नाही, अनेक मंडळ आहेत, अनेक अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पैसे मागतायत. अहो, व्यापार आता मोडून जायची पाळी या जत शहरात आलेली आहे. आणि मार्केट कमिटीचा सभापती असताना मी सगळ्यांना माहीत आहे, मी वर्गणी मागायला कुणाला याडा देऊन देतो. मी ज्यावेळेला सरपंच झालो 92ला, त्यावेळेला एक प्रथा होती शिवाजी महाराजांची मिरवणूक जयंती मोठ्या प्रमाणात काढायची आणि व्यापाऱ्यांना हरासमेंट करायची. पहिल्या वर्षी माझ्या लक्षात आलं. मी दुसऱ्या वर्षापासून जो ग्रामपंचायत सरपंच तो विद्यमान चेअरमन होता शिवजयंतीचा, मी ती प्रथा बंद केली. शिवाजी महाराजांचा इथं आम्ही मंडप मारून शिवाजी महाराजांना अभिषेक ग्रामपंचायतच्या वतीने करून ती प्रथा मी मोडून काढलेली आहे, ती तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आज खोके संघटनेची जी माणसं आहेत, सांगितलं कोण द्यायचा, कुणी चहा दिला नाही, कुणी पान दिलं नाही, कुणी चप्पल दिला नाही, 25,000 30,000 लिलाव मागायचा. सरपंच असताना मी ती प्रथा बंद करून टाकली आणि इथल्या व्यापाऱ्यांना सांगितलं, खोकीधारकांना सांगितलं, तुझा किती आहे धंदा? माझा एवढा धंदा. मागच्या वेळेला तू किती देतो? 1000. तुझा धंदा चांगला आहे, चांगला आहे, मग काय वाढवून दे, किती देऊ? ठीक आहे, 100-200 रुपये दे. एखादा मला माझा धंदा परवडत नाही, ठीक आहे, तुला किती होतो मागच्या वेळा? मला 1000 रुपये दे, चल 400 रुपये दे. अशा पद्धतीचं धोरण आम्ही त्यावेळा अवलंबलो की माझा आतापर्यंत इतिहास काढून तुम्ही बघा. आणि आता ही जी गुंडगिरी चालू आहे, ही दहशत चालू आहे, ही मोडून काढायचं आहे मला 100%. पण तुमच्या सर्वांची साथ आमच्यावर पाहिजे. सुभाष मालक नुसतंच मोठं बोलून चालत नाही, तुम्ही साथ द्यायला लागत्या. व्यापारी तुम्ही जो कोणी येऊन गुंडगिरी करतोय त्याला देऊ नका वर्गणी. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कायदा सगळ्यांना सारखा आहे. निश्चितपणानं ही गुंडगिरी मोडून काढायचं काम तुम्ही आम्ही मिळून करायचं आहे. आज काय चाललंय हे शहरात? जे हातभारी गुन्हेगार आहेत त्यांचे मोठमोठे पोस्टर लागत आहेत. शो काय टाव आहे नगरपालिकेमध्ये बसून त्यांना दिलं का परमिशन? आणि पोलिसांची देखील जबाबदारी आहे हे बघायचं. गुन्हेगारी जर वाढत असेल या शहरात तरी आम्ही खपून येणार नाही. पण तुम्ही सर्व मंडळी एकसंघपणानं साथ द्या. तुमच्याकडे एखादा माणूस तुमच्यावर अन्याय करत असेल, तुम्ही त्याचा अन्याय सहन करू नका. पोलीस स्टेशनपर्यंत या, आम्हाला सांगा, निश्चितपणानं आपण त्याचा बंदोबस्त करू. आज जे तुम्ही उत्स्फूर्तपणानं जो जत बंद करून जो मोर्चा काढला, त्या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टी म्हणून माझा 100% पाठिंबा आहे. आणि काय सुभाष
मूळ मुद्दा म्हणजे जी नाहक त्रास होतोय वर्गणीचा, जे वडीलधारी बघत नाहीत, लहान बघत नाहीत, मोठे बघत नाहीत, तोंडाला येईल तसे शिवीगाळ करू नका. मोठ्या प्रमाणात वर्गणी नसून ते हप्ता वसुली चालू आहे. त्यामुळे ह्या गोष्टीला सगळे व्यापारी त्रस्त झालेले आहेत. व्यापारी ह्या नका बँकेचं कर्ज काढून नका धंदा करतो इथं, त्याचा व्याज कोण भरतोय? व्यापारी भरतोय. घराचा बोज, भाडं, कामगारांचा पगार, हे सगळं दवा पाणी, सगळं मुलांचं शिक्षण, हे सगळं नका बोज नका खांद्यावर घेऊन नका व्यापारी झडत असतो. त्यात सामाजिक सेवा म्हणून नाही का आपल्याला देणं लागते म्हणून व्यापारी त्यामध्ये पण पुढाकार घेतोय. खरं त्याला वागणूक काय मिळते? रांडाच्या उंडगीची धंदा काय काय त्यांच्यासाठी काढून ठेवलाय काय? हे अजिबात खपवून घेणार नाही मी. त्यामुळे सगळ्यांना सडेतोड उत्तर आहे, इथं पुढं कुणालाही 1 रुपयाची वर्गणी मिळणार नाही. प्रशासनाला एकच मला सांगणं आहे, आजच्या घडीला ह्या गोष्टीचा आम्हाला तोडगा न निघाला नाही तर हे नाही का बेमुदत बंद पुकारला जाणार आहे. हे आजच्या पुरतं राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला निर्णय मिळणार नाही, आम्हाला व्यापाऱ्यांना व्यवस्थित समाधानकारक उत्तर मिळत नाही, तोपर्यंत नाही का आम्ही शांत बसणार नाही, हे चालूच राहणार.